नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण घरच्या घरी मुलांसाठी कोबी मंचुरियन कसं बनवावं याची रेसिपी बघणार आहोत. चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी ते गोबीचे अशा प्रकारे मोठे मोठे फुलं तोडून घेतलेले आहेत. आता मी गॅसवर कढईमध्ये दोन ग्लास पाणी तापवण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. पाण्याला छान उकळी आली की आपण त्यामध्ये कापून घेतलेले गोबी थोडेसे मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. गॅस बंद करून देऊ आणि याला दहा पंधरा मिनटं गरम पाण्यामध्ये असंच राहू देऊ, म्हणजे कोबी स्वच्छ धुतला जाईल. दहा पंधरा मिनिटानंतर आपण कोबीला चाळणीमध्ये नितळवून घेऊ. छान नितळून झालं की त्यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि अशा प्रकारे व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. तोपर्यंत आता इथं भाज्यांची तयारी करून घेऊ. इथे शिमला मिरची मी छोटे छोटे बारीक तुकडे करून कट करून घेतलेली आहे. त्याचबरोबर लसूण पण मी बारीक कट करून घेतलेला आहे आणि अद्रकची साल काढून अद्रक पण त्याच पद्धतीने सेम बारीक कट करून घेणार आहोत. आता इथे एक वाटी तांदळाचं पीठ आणि एक छोटी वाटी मैदा घेतलेला आहे. भांड्यामध्ये एक चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ घालू, व्यवस्थित मिक्स करून घेऊ. थोडे थोडे पाणी घालून आपण याचं व्यवस्थित बॅटर तयार करून घेऊ. आपल्याला जास्त पातळ हे करायचं नाही आहे, घट्ट असंच बॅटर ठेवायचं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे मी इथे बॅटर तयार करून घेतला आहे, जेणेकरून आपल्या फुलांना व्यवस्थित याचं कोटिंग होईल. अशा प्रकारे बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. गॅसवर तेल तापवायला ठेवून दिलेलं आहे मध्यम गॅसवर. या प्रकारे आपण सगळी कोबीची फुलं याच्यामध्ये डीप करून घेणार आहोत आणि एक एक करून असे मंचुरियन आपण याचे तळून घेणार आहोत. मध्यम गॅसवर मी इथे छान सोनेरी रंग येईपर्यंत हे मंचुरियन तळून घेणार आहे. एक साईड भाजली गेली की त्यांना आपण परतवून घेऊ. छान गोल्डन होईपर्यंत याला परतवून घेऊ. यामध्ये मी कुठल्याच कलर वगैरे असं काहीच मिक्स केलेलं नाही आहे. बघा, अशाच पद्धतीने आपण सेम सगळे मंचुरियन इथे तळून घेणार आहेत.
मस्त सगळे मंचुरियन आपले छान तळून झालेले आहेत. आता मी इथे दोन चमचे तांदळाचं पीठ घालून थोडेसे पाणी घालून याची स्लरी तयार करून घेणार आहे. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर असेल तर तुम्ही त्याची करू शकतात. तापवलेलं तेलच मी याच्यात दोन चमचे घालून परत दुसऱ्या कढईमध्ये अद्रक, लसूण आणि एक बारीक चिरलेली हिरवी मिरची व्यवस्थित परतवून घेणार आहे. त्यामध्ये एक कांदा थोडा जाडसर कापून घेतलेला होता, ते पण आपण याच्यात व्यवस्थित मिक्स करून घेऊ. नंतर बारीक चिरलेली शिमला मिरची घालू. हे पण व्यवस्थित आपण परतवून घेऊ. चवीनुसार मीठ घालून घेऊया. एक छोटा चमचा गरम मसाला, एक छोटा चमचा लाल तिखट, हे सगळं व्यवस्थित परतवून घेऊ. एक चमचा लिंबूचा रस घातलेला आहे मी. दोन चमचे सोया सॉस मिक्स करून घेऊ व दोन चमचे रेड चिली सॉस, एक चमचा ग्रीन चिली सॉस. हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण तांदळाच्या पिठाची स्लरी तयार करून घेतलेली होती, ती घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि याच्यात थोडेसे पाणी घालू. परत थोडेसे पाणी घातले मी व याला दोन तीन मिनटं व्यवस्थित शिजवून घेऊ मध्यम गॅसवर. नंतर यामध्ये आपण तयार करून घेतलेले मंचुरियन टाकून घेऊ व अशा प्रकारे घरच्या घरी आपण मुलांना बाहेरचं खायला घालण्यापेक्षा घरीच आपण त्यांना अशा प्रकारे मंचुरियन बनवून देऊ शकतो. व्यवस्थित याला मिक्स करून घेऊ.
दोन तीन मिनटं याला असंच परतवून घेऊ. नंतर वरून मस्त बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर घालू. बघा, आपले मंचुरियन मस्त खाण्यासाठी तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. चला, गरमागरम मंचुरियन आपले रेडी झालेले आहेत अशा प्रकारे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपल्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.